यवतमाळ जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघात वीस नोव्हेंबरला सरासरी एकोणसत्तर पूर्णांक दोन टक्के मतदान झालं. यात सर्वाधिक मतदान वणी विधानसभेत झालं. वणीत मतांची टक्केवारी चौऱ्याहत्तर पूर्णांक ब्याऐंशी टक्के आहे. रायगावमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक चाळीस टक्के मतदान, आणीत बहात्तर पूर्णांक त्र्याहत्तर टक्के मतदान, उमरखेडमध्ये अडुसष्ट पूर्णांक पंच्याहत्तर टक्के, दिग्रसमध्ये सदुसष्ट टक्के, पुसदमध्ये सहासष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के तर यवतमाळमध्ये बासष्ट पूर्णांक चाळीस टक्के मतदान झालं. या निवडणुकीत मंत्री संजय राठोड विरुद्ध काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे, भाजपाचे माजी मंत्री अशोक उईके विरुद्ध काँग्रेसचे वसंत पुरके, भाजपचे नेते मदन येरावार विरुद्ध काँग्रेसचे बाळासाहेब मांगुळकर यांच्या काट्याच्या लढती होऊन त्यांच्या भाग्याचा फैसला येत्या तेवीस नोव्हेंबरला मतमोजणीतून जाहीर होणार आहे. यवतमाळमध्ये सर्व साती मतदारसंघात मतदान शांततेत पार पडलं. याकरिता निवडणुकीमध्ये सर्वत्र तयारी केली होती. जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. पालकमंत्री तथा दिग्रसचे उमेदवार संजय राठोड यांनी दारव्हा इथल्या एडेड हायस्कूलमध्ये पत्नी आणि मुलांसह मतदान केलं, तर त्यांचे प्रतिस्पर्धी माणिकराव ठाकरे यांनी त्यांचं मूळ गाव हरू इथं मतदान केलं. यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख यांनी दिग्रसच्या चिंचोली इथं मतदान केलं, तर माजी मंत्री आमदार मदन येरावार आणि अशोक उईके यांनी देखील यवतमाळमध्ये मतदानाचा हक्क बजावला. यवतमाळ जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघासाठी दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्रांवर मतदान घेतलं गेलं. यासाठी पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि बंदोबस्ताकरिता असलेले जवान असे एकूण सोळा हजार तीनशे एक्कावन्न कर्मचारी नियुक्त करण्यात आले होते. निवडणूक कर्तव्यावर असणाऱ्या प्रत्येकाचं मतदान व्हावं यासाठी पोस्टल बॅलेट आणि ईडीसी अशा दोन्ही प्रक्रिया राबवल्या गेल्यात. मतदान प्रक्रियेत वयोवृद्ध, दिव्यांग व्यक्तींचं गृह मतदान घेण्यात आलं. पोलिंग पार्टी वाहतुकीसाठी पाचशे चौदा वाहनं होती. यवतमाळ जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि नगर परिषद यांच्या वतीनं मतदार जनजागृतीसाठी हौशी मॅरेथॉन दौड आयोजित करण्यात आली. मतदानाची टक्केवारी वाढावी, मतदारांनी कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान करावं यासाठी आयोजित स्वीप मतदान जनजागृती अभियान मॅरेथॉन दौड स्पर्धेत खेळाडूसह विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. नेहरू स्टेडियम इथून सुरुवात झालेल्या या मॅरेथॉनमध्ये शहराच्या प्रमुख मार्गावरून हौशी स्पर्धक धावले. यवतमाळात मतदार जनजागृतीसाठी विद्यार्थ्यांची भव्य मानवी साखळी तयार करून प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे असा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात शहरातील एक हजार पाचशे पेक्षा अधिक विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यवतमाळचे निवडणूक निर्णय अधिकारी गोपाळ देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा क्रीडा संकुल इथं करण्यात आलं होतं. यावेळी यवतमाळ आणि दिग्रस विधानसभा मतदारसंघाच्या सामान्य निरीक्षक ए देवसेना, तहसीलदार योगेश देशमुख, मुख्याधिकारी शुभम क्यातमवार आदी उपस्थित होते. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी प्रत्येक मतदारानं मतदान करणं आवश्यक आहे. याकरिता जिल्हा माहिती कार्यालयानं जनजागृतीसाठी तयार केलेल्या चित्रफितीचं विमोचन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते झालं. लोकशाही मजबूत करण्यासोबतच प्रत्येकाच्या मनात मतदानाचं महत्त्व वृद्धिंगत करण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनंही चित्रफीत तयार करण्यात आली होती. यवतमाळ इथल्या प्रसिद्ध माहितीपट निर्माते आनंद कसंबे यांनी प्रशासनासाठी विनामूल्य चित्रफितीचं निर्मिती केली.
यवतमाळ जिल्ह्यातील सर्व सातही विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणूक निपक्ष, निर्भय आणि शांततेच्या वातावरणात पार पाडण्यासाठी राजकीय पक्षांनी आयोगास सहकार्य करावं असं आवाहन जिल्ह्यात दाखल झालेल्या निरीक्षकांनी राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना केलं. महसूल भवन इथं निरीक्षकांनी राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींशी निवडणूक चांगल्या वातावरणात पार पाडण्यासाठी संवाद साधला. यवतमाळ हा कापूस आणि सोयाबीन उत्पादक जिल्हा आहे. या हंगामाकरिता सोयाबीनसाठी प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव आणि कापसासाठी प्रति क्विंटल सात हजार वीस असे हमीभाव घोषित करण्यात आले आहेत. सद्यस्थितीत बाजार समित्यांमध्ये नवीन हंगामातील सोयाबीन या शेतपिकाची आवक सुरू झाली आहे. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्रीस आणताना वाळवून आणावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. सोयाबीन आणि कापूस या शेतमालाच्या किमान आधारभूत किंमत दरानं खरेदीकरिता जिल्ह्यात शासनाकडून खरेदी केंद्र मंजूर करण्यात आले असून सोयाबीन खरेदी सुरू झाली आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी केंद्रावर सोयाबीन तसंच कापूस विक्रीसाठी आणण्यापूर्वी वाळवून सुकवून आणल्यास त्यामध्ये ओलाव्याचं प्रमाण हे अनुज्ञेय प्रमाणापेक्षा जास्त राहणार नाही आणि त्यामुळं शेतमाल खरेदी दरम्यान शेतकऱ्यांची गैरसोय होणार नाही असं सहकारी संस्थेचे जिल्हा उपनिबंधक नानासाहेब चव्हाण यांनी कळविलं आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.